नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या या मोस्ट एक्सपेक्टेड MCQ सिरीजमध्ये. ही सिरीज आपण डिझाईन केलेली आहे स्पेशल ठरलेले आणि आतापर्यंत आलेले MCQs जे वेरियस एक्झाममध्ये विचारलेले पण आहे आणि आणखी पुढे विचारू जाऊ शकतात. कुठल्या एक्झाममध्ये तर ते MPSC JE असू द्या, AE, SSC JE, PWD, WRD, ZP, MNC, आता सध्या पुण्याची म्युनिसिपल कॉर्पोरेशनची एक्झाम आहे, कल्याण डोंबिवलीची एक्झाम आहे. अशा सर्व एक्झामसाठी जे आपण क्वेश्चन सिरीज तयार केलेली आहे ज्यामध्ये मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आणि सोबत सोबत याआधी आलेल्या एक्झामचे क्वेश्चन पण आपण इन्व्हॉल्व केलेले आहे. या क्वेश्चन सिरीजमध्ये आपण कन्सेप्ट सहित त्याचे आन्सर कसे काढायचे ते बघणार आहे. काही ऑप्शनमध्ये वर खाली असू शकते, ते पण का बरं आहे ते आपण डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि तुम्हाला हे series obviously free of cost आहे, जे तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. जर तुम्हाला याच्या मागचे कन्सेप्ट शिकायचे असेल तर तुम्ही आपल्या ॲपवर जाऊ शकता. आपल्या ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes, जो ऑब्व्हियसली अवेलेबल आहे आपल्या ॲप स्टोअरवर, किंवा याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला भेटून जाणार. तिथून डाउनलोड करा आणि कोर्समध्ये जाऊन डिटेलमध्ये शिकण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. आणि सोबत काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही आम्हाला आमच्या नंबरवर रीच आउट करू शकता आणि खाली टेलिग्रामची पण लिंक दिली आहे, तिथे पण तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर आणखी यामध्ये टाइम इन्व्हेस्ट न करता सुरू करूया परत आजची क्वेश्चन सिरीज मधले क्वेश्चन्स. ठीक आहे. तर इंजिनिअरिंग मेकॅनिक्समध्ये आजचा आपला क्वेश्चन नंबर आहे क्वेश्चन नंबर 16 की in free fall. Free fall काय असते की वरून एखादी तुम्ही ऑब्जेक्ट सोडला त्याला आपण म्हणतो फ्री फॉलिंग गोष्ट. आता फ्री फॉलमध्ये फक्त आपल्याकडे एकच फोर्स लागतो, तो म्हणजे कुठला आहे? Gravitational force. आणि जर ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागत असेल तर ॲक्सलरेशन पण एकच लागते, त्या ॲक्सलरेशनचं नाव आहे acceleration due to gravity. Acceleration due to gravity. आणि ते कुठले आहे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी? त्याची व्हॅल्यू असते fix, that is 9.81 metre per second square. आणि ही व्हॅल्यू नेहमी काय असते? Constant. So therefore constant is the correct answer. ठीक आहे, झिरो पण नाही, इन्क्रीजिंग पण नाही, डिक्रीजिंग पण नाही, ॲक्सलरेशन is constant. ठीक आहे. Next question, when a vehicle takes sharp turn at a high speed then the force, हे बघा क्वेश्चन मस्त आहे, force preventing it from skidding. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय की समजा असा तुमचा रोड आहे एक, याच्यावर तुमची गाडी चालली आहे एखादी, समजा अशी फोर व्हीलर आहे एखादी चालली आहे फोर व्हीलर. आता काय होऊ राहिला, तुम्ही एवढ्या स्पीडनं चालले की या स्पीडनुसार ते गाडी कुठे जायला पाहिजे, बाहेर जायला पाहिजे.
कुठल्या फोर्सनी? त्याला आपण सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणतो. त्या फोर्सनी बाहेर जायला पाहिजे, पण व्हेकल बाहेर जाऊ देत नाही. का बरं? कारण या फोर्सला अपोज करायला एक फोर्स असते, त्याचं नाव आहे friction force. So correct answer आहे याचं फ्रिक्शनल फोर्स. सेंट्रिफ्युगलमुळे तो बाहेर फेकला जातो. सेंट्रिफ्युगलला बॅलन्स करायचं काम आहे सेंट्रिपिटलचं, ते पण युनिफॉर्म ऍक्सलरेशन मध्ये किंवा युनिफॉर्म स्पीडमध्ये. पण हे जर दोन्ही बॅलन्स होत असेल तर बाहेर न जाऊ द्यायचं काम कोणाचं आहे? फ्रिक्शनचं आहे. इनर्शिया रोटेशनल मोशनमध्ये असते, अजून तो रोटेशनमध्ये आलेला नाही. याचं करेक्ट ऑप्शन फ्रिक्शन आहे. बऱ्याच ठिकाणी कन्फ्युजन होते की सेंट्रिफ्युगल, सेंट्रिपिटल किंवा फ्रिक्शन कुठलं घ्यायचं. लक्षात ठेवचं, सेंट्रिफ्युगल बाहेर फेकते, सेंट्रिफ्युगलला बॅलन्स करायचं काम सेंट्रिपिटलचं असते, पण एका लिमिटपर्यंत. ती लिमिट कोणती आहे? ज्या लिमिटला वेलॉसिटी किंवा जे तुमचं काय म्हणतात हा वेलॉसिटी जी आहे ते काय असली पाहिजे? कॉन्स्टंट असली पाहिजे किंवा युनिफॉर्म ऍक्सलरेशन असेल, त्यावेळेस हे दोन्ही फोर्स इक्वल होतात. दोन्ही फोर्स इक्वल आहे तर गाडी स्किड झाली नाही पाहिजे, म्हणून त्याला थांबवायचं मेन काम कोणाचं असते? फ्रिक्शनचं असते. फ्रिक्शन म्हणून रोडवर महत्वाचा आहे. हा कन्सेप्ट आपण बँकिंग ऑफ रोडवर बघितलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता आपल्या. Next question, in a projectile motion, motion काय? प्रोजेक्टाईल, त्याचा पाथ कुठला आहे? तर प्रोजेक्टाईल मोशन असं राहते, जर तुम्हाला माहिती असेल, आपल्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलं डिटेलमध्ये की it is parabolic path. Straight line तर कोणत्या अँगलने दिसत नाही. हा पाथ कुठला आहे? पॅराबोलिक पाथ आहे. So option is parabola. Straight line नाही, हायपरबोला नाही, सर्कल नाही, पॅराबोलिक आहे, लक्षात ठेवजा. Next, the centripetal force of a body. Centripetal force, centripetal force आणि सेंट्रिफ्युगल फोर्स एकदम सिंपल आहे. एफ is equals to असते m v square by r, standard formula आहे. याच्या व्यतिरिक्त पण याचे आणखी एक दोन फॉर्म्युले आहे, एम व्ही ओमेगा किंवा एम ओमेगा स्क्वेअर आर, हे तिन्ही पण फॉर्म्युले याच्यामध्ये चालतात. तर आपल्या केसमध्ये आहे m v square by r, तो ऑप्शन नंबर ए आहे. इथे आरच्या ठिकाणी व्ही आलाय, हा उलटा झालेला आहे. सो करेक्ट ऑप्शन आहे ए. इथे पण बघा कन्फ्युज करायला एम व्ही आर दिला तर ऍक्च्युली एम व्ही ओमेगा असतं तर करेक्ट आन्सर असतं. So right answer is option number A. Question number 19 option number A. 18चा B, okay, 17चा पण बी ऑप्शन आहे, राईट. 16चा ए, ओके. इथपर्यंत आलो आपण. 19. क्वेश्चन नंबर 20, सिंपलचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन बघा काय म्हणते, a ball is thrown vertically upward, खालून वरती फेकलाय. सो याची काहीतरी इनिशियल वेलॉसिटी असेल, एकदम वर जाईल काहीतरी हाईटवर, त्या हाईटला आपण एस पकडू, ठीक आहे. या ठिकाणी जाऊन बॉल काय होणार? स्टॉप होणार. याची मॅक्सिमम हाईट आहे ना, तर स्टॉप होणार. स्टॉप झाला म्हणजे याची फायनल वेलॉसिटी किती असणार आहे? झिरो. प्रत्येक केसमध्ये जेव्हा आपण ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्टमध्ये काम करतो, एक फोर्स लागतो, त्याचं नाव आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. त्याच्यामुळे ऍक्सलरेशन किती असते?
जी म्हणजे नाईन, सॉरी, जीची व्हॅल्यू किती आहे? जी डबल लिहिला, 9.81 meter per second square. आता काय म्हटलं आहे क्वेश्चनमध्ये की जर इनिशियल वेलोसिटी आपल्याला दिली आहे 20 meter per second, this is equals to 20 meter per second, the time taken to reach maximum height, फक्त रीच करायचं, खालून वरपर्यंत जायचं, टाइम काढायचा आहे, खालून फक्त वरपर्यंत जायचं आहे. तर टाइम काढायचा असेल तर आपल्याकडे बघा यू माहिती आहे, व्ही माहिती आहे, ए माहिती आहे. तर फॉर्म्युला यूज करायचा, v is equals to u plus a t. या केसमध्ये व्ही किती आहे? फायनल 0 आहे, यू दिला आहे आपल्याला 20, ए ची व्हॅल्यू आहे 9.81, पण ते खाली चालली म्हणून मायनस आला, टाइम आपल्याला माहिती नाही. इकडे घेऊन या, 9.81 equals to 20, हा झाला टी इंटू, आपल्याला टी काढायला सांगितलं आहे, सो 20 डिवायडेड बाय 9.81. जर तुम्ही याला अप्रॉक्सिमेटली 10 पकडणार तर हा 10च्या डबल आहे 2 सेकंड्स. सो आन्सर काय येणार आहे? 2 second is the right answer. Tick करा option number B. Question number 20, option number B. आता असं होऊ शकते की किती वेळ लागेल वापस यायला, तर 2 सेकंद वर जायला, खाली आला आणखी 2 सेकंद, तर मग 4 सेकंद झाले. पण त्यांना म्हटलं फक्त मॅक्सिमम हाईटवर जाऊन थांबण्यासाठी, थांबला तो इथं 2 सेकंदात पोहोचला तिथे. परत खाली यायचं असेल तर आणखी 2 सेकंद लागतील आणि मग झाले ते 4. Next question, the motion of simple pendulum. हा स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे. याचा आन्सर आहे SHM. याचा आन्सर काय आहे? SHM. त्याला आणखी आपण नाव दिलं आहे सिम्पल हार्मोनिक मोशन. ठीक आहे, simple harmonic motion is correct answer. So option number A is the correct choice. ठीक आहे, question number 21, option number A is correct choice. Next question number 22 बघा कशासाठी आहे? For a projectile if initial velocity double केली आहे तर रेंजचं काय होणार? ठीक आहे, तुला काही फॉर्म्युला नाही. Let u is a initial velocity, याला काय म्हटलं आपण? Initial velocity. आता रेंजचा फॉर्म्युला काय आपला? रेंज इक्वल्स टू तो आहे u square sine 2 theta by g. हा आपला रेंजचा फॉर्म्युला. रेंजचा फॉर्म्युला काय? You square sine, range म्हटलं ना, हा u square sine 2 theta by g हा आपला रेंजचा फॉर्म्युला. आता काय केलं त्याने? इनिशियल वेलॉसिटी डबल केली आहे तर नवीन वेलॉसिटी काय झाली? 2 times you. आता ही व्हॅल्यू फक्त इथे पुट करून बघा. सो रेंज इक्वल्स टू यूच्या ठिकाणी व्हॅल्यू पुट करताना फक्त यूचा स्क्वेअर नाही करायचा, तो ऍक्च्युली 2 टाइमचा 2 यूचा स्क्वेअर झालाय. इथे आपल्याला मिळालं sine 2 theta divide by g.
So range, new range किती झाली तुमची? 2चा 4 u square sine 2 theta divide by g. आता बघा, ही जी व्हॅल्यू आहे u square sine 2 theta by g, हे आपली ओरिजिनल रेंज आहे. तो नवीन रेंज काय झाली? 4 times original range, 4 times झाली. 4 टाइम्स कुठे ऑप्शन आहे? Option number B. Question number 22, option number B is the right answer. 4 times झाली आहे. Okay, in a banked road, म्हणजे बँकिंग ऑफ रोडची गोष्ट सुरू आहे. The speed is less than the design speed. The speed is less than the design speed. तर फ्रिक्शन कुठे ऍक्ट करणार हे विचारलं. याच्यासाठी कन्सेप्ट एकदम सिम्पल आहे. बँकिंग ऑफ रोडमध्ये जर समजा ही गाडी आहे तुमची, जेव्हा स्पीड जास्त असेल तेव्हा गाडी बाहेर फेकल्या जाईल, जेव्हा स्पीड कमी असेल तेव्हा गाडी आतमध्ये ओढल्या जाईल सेंट्रिपिटल फोर्समुळे. जर ते आतमध्ये ओढल्या जाईल तर याला अपोज करायचं काम कोणाचं आहे? फ्रिक्शनचं. तर फ्रिक्शन कुठे जाणार आहे? बाहेर. So friction is up the slope, down नाही येणार. डाऊन कोणत्या केसमध्ये? जर तुमची स्पीड लिमिटपेक्षा तुमची स्पीड जास्त आहे तर गाडी बाहेर स्किड होणार. तर बाहेर स्किडच्या अपोजमध्ये कोणतं काम करणार आहे? फ्रिक्शन आतमध्ये. पण या केसमध्ये स्पीड काय? लेस दॅन डिझाईन स्पीड आहे, कमी आहे, म्हणजे गाडी आतमध्ये येणार. तर आतमध्ये जायच्या अगेन्स्टमध्ये फ्रिक्शन काम करेल, वरती फ्रिक्शन काम करेल. So question number 23 correct answer आहे option number A, that is up the slope. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. हा क्वेश्चन आला MPSC Assistant Engineer 2021. The maximum height reached by projectile is 50 meter. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. एच चा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे काय? एच चा फॉर्म्युला काय माहिती आहे ना तुम्हाला? U square sine square theta divide by 2g. हा करेक्ट फॉर्म्युला आहे, u square sine square theta by 2g. आणि ही किती आहे? मॅक्सिमम आहे म्हणते. तर मॅक्सिमम कधी असते? जर माहीत नसेल तरी लक्षात ठेवजा की जेव्हा शब्दाला मॅक्सिमम एच मॅक्स, ते ऍक्च्युली एच मॅक्स असते 90 डिग्रीसाठी. ठीक आहे, आणि रेंज जेव्हा मॅक्सिमम पाहिजे असेल ते असते 45 डिग्रीसाठी. एच मॅक्स 90 डिग्रीसाठी हाईट, रेंज मॅक्स 45 डिग्रीसाठी. पण सध्या त्यांना अँगल किती दिलेला आहे? For theta equals to 45 degree. तर आपल्याला माहिती आहे theta equals to 45 degree आहे. बस व्हॅल्यू पुट करा इथे. एच इक्वल्स टू तुम्हाला मिळालं, यू किती आहे? अच्छा, यू माहिती नाही, you square. H ची व्हॅल्यू आपल्याला दिली आहे 50 मीटर, एच is 50. ठीक आहे, साइन स्क्वेअर म्हणजे साइन 45चा स्क्वेअर divided by 2g. 2 इकडे घेऊन या, हा झाला 100, जीची व्हॅल्यू आहे 9.81 equal to u square. Sine 45ची value आहे 1 बाय रूट 2, त्याचा आपण केला आहे स्क्वेअर. 1 बाय रूट 2चा स्क्वेअर झाला आहे 1 बाय 2. हा 1 बाय 2 पण इकडे मल्टिप्लायला आला, तो झाला 100 into 2 into 9.81 is equals to u square. आपल्याला काढायचं आहे फक्त यूची व्हॅल्यू. ठीक आहे, याचा रूट घ्यावा लागेल. रूट घ्यायसाठी मी थोडं सिम्प्लिफाय करतो की u is equals to under root of 100 into 2 into 9.81. बघा, सॉल्व्ह करताना हमेशा परफेक्ट आन्सर पाहिजे असं नाही आहे. आपल्याला काय पाहिजे? आन्सर अप्रॉक्सिमेट आलं पाहिजे. जसा इथे 100चा रूट किती आहे? 10. ठीक आहे, आता याला मल्टिप्लाय करा. हा 10 2 तुम्ही 20 करू शकता, पण 2 1 2, 8 2 16, 9 2 18 1 19. तो बेसिकली हा 196च्या जवळपास आहे. 196 कायचा स्क्वेअर आहे? 14चा आहे ऍक्च्युली, है ना. ठीक आहे, याचा स्क्वेअर रूट तुम्हाला काढता येत असेल तर 4 चौक 16 होते समथिंग. ठीक आहे, कॅल्क्युलेशन करू शकतो आपण. 100चा square root. Okay, something is missing. 50 meter is the height. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. 50 2 100 9.81. ओके, ठीक आहे, u square 1/2, no problem. इसको सॉल्व करते 10 इंटू 19चा तुम्हाला स्क्वेअर रूट काढता असेल तर फार चांगला, नसेल काढता येत तर मी ते काढून दाखवतो तुम्हाला. 4 चौक 16, 3 बाकी राहिले, 4 आणि 4 8, पॉईंट द्या इथे 62, 8 चौक 32, 4.4 is basic. So answer is 4.4 approximately. So initial velocity equals to 44 meter per second. हे अप्रॉक्सिमेट आहे. 44 मीटर पर सेकंड हे अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू आहे. एक्झॅक्ट एवढी राहणार याची काही गॅरंटी नाही आहे. थोडंसं कॅल्क्युलेशनमध्ये वरखाली होऊ शकते, म्हणजे पॉईंटच्या समोरचं. आता तुम्ही म्हणा सर आन्सर करेक्ट आहे का, तर आपण व्हेरीफाय करू शकतो. बघा या ठिकाणी व्हॅल्यू पुट करून बघा. एच काढासाठी 44चा स्क्वेअर करतो अप्रॉक्सिमेटली इंटू साइन स्क्वेअर, म्हणजे साइन 45चा स्क्वेअर किती होते, आताच काढला आपण 1 बाय रूट 2चा स्क्वेअर 1 बाय 2 झाला, डिवायडेड बाय 2 इंटू जी किती आहे 9.81. बघा 44चा स्क्वेअर किती होते माहिती आहे कोणाला? ठीक आहे, 1796, सॉरी नाही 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 एक सेकंड, 44चा स्क्वेअर, ठीक आहे, 16, ठीक आहे, 16 4 चौक 16 32. ओके, करा सिम्प्लिफाय, 19.36, सो 1936. ठीक आहे, आपण अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू काढून राहिलो. 1936 डिवायडेड बाय हा 2 खाली आला तर हा झाला 4 आणि हा झाला 9.81ला मी अप्रॉक्सिमेटली 10 पकडतो, सिम्प्लिफाय करायला सोपं जाते. चला, 4 चौक 16, 3 बाकी राहिले, 36, 8 चौक 32 आणि समथिंग काहीतरी 48, 4 डिवाइड बाय 10 म्हणजे अप्रॉक्सिमेटली 48.4, म्हणजे जवळपास आपण 50 मीटरच्या डिस्टन्सपर्यंत पोहोचलो आहे. ॲक्च्युअल आन्सर करेक्ट आहे आपलं 44 meter per second initial velocity, point something काहीतरी असणार, डिटेलमध्ये जाणार नाही, एवढंच तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे हा फॉर्म्युला. हे मी फक्त एक्स्ट्रा कॅल्क्युलेशनसाठी सांगितलं की करेक्ट आहे की नाही, कारण की तुम्ही लहान नंबरनं डिवाइड करणार आणखी ते वरची व्हॅल्यू वाढणार, 50च्या जवळपास जाणार आहे. Next question number 25, the range of projectile is maximum. आता सांगितलं रेंज म्हटलंय तर रेंज मॅक्सिमम किती असते? 45 डिग्रीवर रेंज मॅक्सिमम असते. So maximum range is 45 degree. हा क्वेश्चन विचारला MPSC AE 2017 मध्ये. म्हणजे बघा एक दोन क्वेश्चन या टॉपिकवरून रिपीट झालेले आहे. Question number 25, right answer B, 45 degree. So question number 26, angular वेलॉसिटीचा unit काय विचारलाय. अँग्युलरमध्ये काय चेंज होते? अँगलमध्ये थिटा चेंज होतो. थिटा कशामध्ये मोजतो आपण? रेडियनमध्ये, डिग्रीमध्ये नाही मोजत, रेडियनमध्ये. आणि पर युनिट टाइम म्हणजे radian per second is the right answer. So option number A is the correct answer, radian per second. Question number 26, option number A. Question number 27, when a body moves in a vertical circle, हे व्हर्टिकल सर्कल मध्ये बॉडी मूव्ह करू राहिली, then the minimum velocity at highest point, या ठिकाणी ही जी वेलॉसिटी आहे किती असणार आहे हे विचारलं आहे. हे जर तुम्हाला सॉल्व्ह करायचं असेल तुम्हाला व्हॅल्यू माहिती पाहिजे, जे आपण ऑलरेडी व्हिडिओमध्ये डिस्कस केलेली आहे. त्याचा आन्सर आहे under root GR is the right answer. ह्या वेलॉसिटीपेक्षा कमी आपण वेलॉसिटी ठेवली तर आपला जो काही ऑब्जेक्ट आहे तो गोल फिरणार नाही, खाली पडणार. गोल फिरण्यासाठी मिनिमम एवढी वेलॉसिटी पाहिजे म्हणजे पाहिजे. ठीक आहे. Next question number 28, a projectile is fired at an angle of 30 degree. ठीक आहे, theta equals to 30 degree with initial speed दिली आहे, initial speed u is equals to 40 meter per second. What is the range? Range काढायचा आहे. रेंजचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, range is equals to u square sin 2 theta by g. हा रेंजचा फॉर्म्युला आहे.
हाईट नाही, रेंज म्हटलाय. याच्या आधी जो क्वेश्चन होता आपला हा हाईट काढण्यासाठी होता, मॅक्सिमम हाईट. हे आपल्याला विचारली आहे रेंज काढण्यासाठी. सो रेंजसाठी फॉर्म्युला एकदम सिम्पल आहे. You I 40, 40चा square sine 2 times angle आहे 30 डिग्री, सो 60 झालं तो बेसिकली, आणि डिवाइड बाय जी किती आहे 9.81, 40चा स्क्वेअर आहे 1600. ठीक आहे. साइन 60ची व्हॅल्यू हे 60 अँगल आहे, साइन 60 आहे √3/2 आणि खाली आहे 9.81. याला सिम्प्लिफाय करायचं काम आपलं आहे. So basically it is 800 into √3 म्हणजे 1.73. ठीक आहे, 2 न डिवाइड केलं तर 800 झालं ते, आणि डिवायडेड बाय 9.81. ठीक आहे, याला अप्रॉक्सिमेटली सॉल्व्ह करा, तुम्हाला याचा आन्सर भेटणार जवळपास 141, approximately equals to 141 meter is the approximately correct answer for the range of this projectile. ठीक आहे, सिंपल आहे. नेक्स्ट हा पण एक डायरेक्ट क्वेश्चन आहे की in a free fall from the rest the distance covered in nth second is given by nth second. आता लक्षात ठेवा, फ्री फॉलची गोष्ट सुरू आहे तर वरून एखादी ऑब्जेक्ट आपण खाली सोडला, याची इनिशियल वेलोसिटी ऑटोमॅटिकली किती होते? झिरो. फ्री फॉल आहे तर जिथे कुठे यू आहे ते कॅन्सल करायचं, इथे यू आहे, इथे यू आहे, कॅन्सल. आता nth सेकंडसाठी सॉल्व्ह करायसाठी तुम्हाला एक्झॅक्ट फॉर्म्युला माहिती पाहिजे, दोनपैकी कुठला घ्यायचा आहे. तुम्हाला जर एसचा फॉर्म्युला माहिती आहे, डिस्टन्स कवर्ड म्हटलं आहे ना, डिस्टन्स काय असते? S is equals to U T plus half G T square. तर यू टी तर झिरो झाला, म्हणजे एस सोबत काय आला? हाफ आणि जी टी स्क्वेअर आला, तर जी आला पाहिजे, लक्षात ठेवजा हाफ सोबत. तर हाफ सोबत जी कुठे आहे? फक्त ऑप्शन नंबर बी मध्ये आहे. सो हाफ जी टी स्क्वेअरसाठी option number B is the right answer. बाकी कॅल्क्युलेट करायचं, पाठ करायची गरज नाही पडली, ते फक्त लॉजिक माहिती पाहिजे की हाफ जी सोबत आलेला आहे आणि यू काय झिरो आहे फ्री फॉलसाठी. ठीक आहे. Next question number 30, which of the following is not, काय म्हटलं, it is not an projectile motion. Projectile bullet fire from gun, गनची bullet सुरुवातीला अशी जाते, नंतर खाली पडते, प्रोजेक्टाईल मोशन आहे. Ball thrown in air, ball असा फेकला की असा पडतो, हा पण प्रोजेक्टाईल आहे. सॅटेलाइट इन ऑर्बिट, तो पण ऍक्च्युली प्रोजेक्टाईलचा कन्सेप्ट आहे. इथून सॅटेलाइट तुम्ही सोडला तो कंटिन्यू पळत राहते, मग तो राऊंड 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 फिरते. सो करेक्ट ऑप्शन आहे D, stone drop from the height. वरून जर बॉल आपण खाली सोडला तर हा काय फ्री फॉल अंडर ग्रॅव्हिटी. तुम्ही जर याचं मोशन पाहिलं तर मोशन कसं आहे? Motion is rectilinear. Rectilinear म्हणजे काय होते? एका लाईन मध्ये जाणारं मोशन आहे. सो करेक्ट ऑप्शन आहे option number D.
ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आजचे क्वेश्चन बघितलेले आहे. काही डाऊट असेल तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, नाहीतर तुम्ही आम्हाला पर्सनली विचारू शकता. आपले नंबर तुम्हाला सांगितलेले ऑलरेडी स्टार्टिंगमध्ये, नाहीतर तुम्ही आपल्या ॲपवर जाऊ शकता, जो ॲप आहे PCC, तिथे तुम्ही आमचे व्हिडिओ लेक्चर सोबत सोबत कन्सेप्च्युअल डिटेल एक्सप्लेनेशन ऑफ प्रत्येक क्वेश्चन्स, याच्या व्यतिरिक्त पण काही असेल तरी, आणि तुम्ही आमच्या कोर्सविषयी पण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ठीक आहे, तर होप तुम्हाला समजलं असेल आजचं. Thank you very much. भेटूया परत नेक्स्ट क्वेश्चन सिरीजच्या नेक्स्ट इन्स्टॉलमेंटमध्ये. Thank you very much.